नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आता कुर्ल्याक चालला.
ते दाखव, शिवम दाखव.
कोण आहे? लाईटी बिटीवर काय नाही, एका पण लाईट बघ कसली आहे.
शिवमाकडे दाखव.
कोण अजून कोण येऊचा आहे?
अजून बबलू येऊचो आहे.
आमच्या वळाक चालला, माझो मेन प्लेअर येऊचो आहे बबलू. तो प्लेअर येलो की कसं माझ्या जीवात जीव येत आहे. ह्यो एक हायच. एक काय तुम्ही ओळखीतच आहे. ह्यो काय आता काय?
आणि गणेश रामबाडो.
ह्यो एक बबलू, बबलूचो भाव.
आणि तिकडे दाखव जरा एका जरा पोरगी म्हटली आहे.
बंटी काय आहे?
म्हटलं बंटी खाली आहे.
बंटी काय?
बंटी ऍक्ट गाडी किक मारणार.
हा. बबलू फोन कर, ये लवकर. दक्षू काय आमचा प्लेअर येत नाही आता. हा
हा, आम्ही बघता तू पळ काढ.
हा जा तू पळ काढ.
व्हिडिओ व्हिडिओ सुरू केल्यावर पळ काढता. करंट देणार हो बरोबर. पिशवी घेऊन सांग किसन्या की पिशवी नाही.
चला पिशवी बिशवी घेतला
ये शुभम, कल त्या दिवशी कुर्ल्याक नेली पिशवी घेऊन अशी घालची.
चालत. चला तुमका आता व्हाळात जाऊन भेटतंय. आता गाडी चालवता. चल घे गाडी.
चावी त्याच्याकडे लाख्याकडे आहे.
येत तर चल, तुमका व्हाळात जाऊन भेटाव डायरेक्ट.
टाकलं गेल्या.
चला मित्रांनो चालला.
त्याका फोन कर राणी सांगता.
माझं उपमाचं एक कोईल आहे बघा.
हळू सावध घे.
हळू घे गाडी, एक ब्रेक नाही.
हो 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 हो.
नाही लावलंय.
लावलाच ब्रेक
लावलंय, लावलंय.
हो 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 हो, पुढे पुढे
पण आवरत नाही कशी मग.
आवारता.
पुढे. आऊ आऊ. चल पिशवी घेतलीस काय?
चल पिशवी.
पिशवी घे तुका म्हणतोय.
चला चला मित्रांनो, आता व्हाळात जाऊन भेटूया. चला बाय. दे पिशवी दे चल.
अच्छा अच्छा, पटकन त्या बॅटरी दे, मोबाईल दे मारतो तुझं. पिशवीत टाकते, पिशवीत टाकते आईचं
मोबाईल
पकडलं केवढी, थांब मी येते थांब.
मोबाईल धर धर.
थांब जरा, व्यवस्थित नाही लय उलटी चावले, उलटी सरळ नाही पकडले.
हा जा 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 जा. पहिलीच कुर्ली,
शिव पाचा पर आधी.
थांब रे. टाक रे.
पहिलीच कुर्ली पकडला मस्तपैकी. दाखव आणि इकडे वर.
यो, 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 पेट टाक, पेट टाक.
वाढू वाजू वाजू वाजू.
गेलो दगडावर.
एवढी आहे. हा मस्त साईज आहे, भारी साईज आहे.
यो, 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 यो. शिव माकडे येतो, शिव माकडे येतो, शिव.
ए, थांब ए, बबलू, थांब, बबलू येतोय, बबलू ये हई.
तो नाही बसवतो या बघ, हाय आडवा.
केवढं बघा, केवढं बघ मोठं.
ए, बोलू मारी तू बॅटरी नको मारू, तू बॅटरी नको, बॅटरी नको मारू रे.
यो बघ, इकडे हे बघ टाकली बाय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हा राणीजन मरशात काढील नक्की
मग पायात येत तुझ्या.
अरे घे जर ये पटकन होय.
नक्की पानसाबत आहे का बघा.
पाणसा पाहिजे पान.
काडवी काडवी आहे मेला, काडवी
काढवी आहे, ही काढवी
अरे चेप ये होय, चेप ये पटकन.
काडवी.
आहे,
वाजव वाजव.
पाणी मार.
हो मेलो.
मेला, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दगडाकडे. हे बघ गेलो, हे बघ, हे बघ, हे बघ. थांब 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 थांब.
वर येणार आहे, वर येणार आहे. दे, दे.
मार मार, चापटो चापटो.
थांब थांब.
मेलो गेलो काय मेला इथे पळत जावा.
काय
घाबरलो खरोखर.
तार मरलो असं.
हार मारलो.
बबलू तिकडे मारीत त्या का मेरो. इकडनं कसं हे, इकडनं नाही ना.
शुभम कुर्ली बघा. रांडेच्या लय
तुम्ही ह्या काय टाकला होतास?
काय?
पाण्याच्या बाटल्या ह्या
ह्या मेरेक आणि थंय मेल्या खाली कसल्या लागल्या.
खय?
ह्या मेरेक आणि ते खाली ते कोण दिसतोय मेल्या, काय विचार नको.
बबलू काय पकडत असता बघ आधी. म्हणजे खाली जायचं की वर इकडं? चालेल, मी येऊ खाली. काय आहे? काय आहे इकडे ते? बबलून कुर्ली पकडला बबलून. माझ्या हातात देत की एवढी का काय रे बाबा. हाय सोड, थांब थांब. चावताय माक्का. अरे एवढ्या मोठ्या किती खेकडं पकडलंय. ही बघ गेली, ही बघ. अरे गंडावला माका, चावली माका जराशी. शा पचको झालो माझो. काय गेली इथेच काहीतरी काळ्या पाणी येत असेल. इथंच बघ, थंय थंय थंयच बघ. चल जाऊन दे, देवाक दिली. हे घे काठी, घे काठी घे. इधर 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 इधर. हिलेली पण घातावलंय. बघ बघ,
जाऊवाडी रांडेची.
तू मेलस फाटल्या हातातू.
म्हटलं रांडेच्या शेत केचका.
गेली. मेलो एकदा पकडणार. वर होती काळी काळी.
अरे अशी हळूहळू बघ गेली का गंडू रांडेची.
चल पकड पहिले, पकड, नाटका नको, पकड लवकर.
चावली तरी त्याला सोडू नको.
दुधियारी आहे, दुधियारी आहे.
शे, नको मग, नको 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 नको.
फोटो बघतोय, बघूया.
शी, फेकून टाकते का इस.
मला केवळ कुर्ले गेले आहे बाहेर खाली. दांडो आधी काय इंग्लिश घेतलं दांडो. काळे इकडे किती काळी पांढरी तांबडी घालून झाली.
बबलू, हे बघ, ह्या येतो ना.
उतारला काय?
हे बघ तू बबलू, हे बघ.
हल्लात नाही भेटणार आहे तुका.
त्याच्यातलं वरच्या वालात बाबल्या तुझं लक्ष खय आहे?
या ओला. बॅटरी मारले ना.
खोळ्यावर बघशील.
दिसला का तुका?
चल.
चल मरता.
चल.
इंग्लिश आहे का म्हणून बाहेर येत नाही.
एका साईडने तुम्ही हो, आम्ही एका साईडने होता.
तुम्ही वरनं हो. हा,
हे नाही, हे हलवतात हे चांगले. मला चप्पल माझी तुटणार पण आहे.
दाखवा.
दाखवी मग.
पकडला न, पकडला न.
काय रे, असला की सांगा, व्हिडिओ बनवूया.
पकडला न?
पकडला.
दांडो काढू माका वाटला काय मोठा घ्या या आहे.
मी घाबरलो.
मी पण घाबरलो.
किती किलो आहे? शुभम, जर माका हैसर काय ना भेटला ना बाकी बुडवून टाकू.
गेली पायाखाल ना.
गेली वाटतो
पाणी मला केवढा येतो बघ. बबलू, आता बोच्यावरचा हात काढणे, खाली धर, पाणी यात घाल.
ते घात घाला. खापर शुभम, हे बघ
मी सोडत
थांब थांब,
हे
नाही रे बाबा.
मी धर.
बघ, चांगलाच घ्या.
काम आता व्हिडिओ येऊचा म्हणजे इकडनं दाखव.
लवकर लवकर. तू घालवणार मी याला वाटोळा करणार.
नाही खाली रे बाबा.
बरं.
मेला रांड्याचा घाण केला आहे की
थांब.
इकडे दाखव चल.
तर.
मस्त साईज आहे, मस्त साईज आहे.
शुभम राबाडे मस्त साईज पकडला ना. इकडे जरा छोटी साईज आहे. थांबा केलाच वाटोळो.
सरळ उघड आय.
वर येतात बघ.
ते वर येत ते.
वर काय ती दाखवीन त्यांका.
घट मार, घाट मार, घाट मार.
गण्या
गडबड झाली, सगळा घेतला हो ना आज. आम्ही पिकनिकला आईला तसा सगळा घेतला.
नाचवलंय काय बघ वर
पहिली साईज सनसनीत काढली.
हवे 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 हवे, थांब, केवढा आहे. बंटी, बुडवून पकड बंटी.
बिळात आहे, बिळात आहे, बिळात. काढ ओढून.
श्या.
या बघ, या बघ, या बघ, दिसला काय? हे कोणतरी आहे बघ.
अरे बाबू.
गणो काय पण दाखवीत. गणो काय माणसात आहे की? हो बाबा, माझं ब्लूटूथ भिजलो की का?
गाण्याकडे दे ना पिशवीत टाक. टाक माझ्या पिशवीत देते.
अरे गणो टाकून देत मोबाईल सगळं.
मी पडन त्याची माका भीती. माझं मोबाईल पडलो ते नवीन घेऊचो रे म्हणून आणतोय तो.
नवीन घेत आहे.
नवीन आता बघ दाखवतो घेणार रे. जरा का कोंडीन वा ना तिकडनं. हे बघ.
तिकडं पण नाही का मेरे बिरे बघ. काय ती वरच इलेली होती.
काय दाखवलंय का काय
अरे बाबा, माझ्या पाणी जाऊ वरवरच लागत चाललाय.
मग हैसर म्हणजे जाम पाणी आहे. काय सांगू तुका शुभम.
थांब थांब, हे दाखव गाण्या असो काय मिले.
दाखव मला का हाता बिताक चावत नाही.
गेली
जायच काय मी सोडतो.
हा मोबाईल गड्ड नाही पोर रांडे ब्रेकअप करून टाकले.
चावली तरी सोडतो नाही, चावली तरी.
थांब थांब, दाखव दाखव, साईज दाखव.
मी मेला बारकी साईज बघ, मस्त
सारखी साईज आहे.
हो, मस्त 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 बबलून पकडलं ना.
आहे, चव भारी असताय का. थांबा रे रांडे जानू.
हो. दाखवते तुमका घरात गेल्यावर सगळ्यांका दाखव ना, काय टेन्शन नका घेऊ.
घरात गेलं की मग कसं खलप्यान काढते तर बघा. बबलू नु नाही रे नु वा.
अरे बाय, पाणी जावं लागत, पाणी मेरे वर इला.
बबलू नु कोंडीन वा.
कोणते काय होतं? आम्ही बघितलेली आहे. थांबा एक.
आम्ही काढलं होणार आहे रे.
हळूहळू गदळीत जाऊ नको. भिजूक झाला तरी चालत.
मी सोडत नाही रे, चल.
हा
नको सोडू मोबाईल, आधी वर धर मरुदा
दाखव इकडनं.
भिजूक झाला तरी चालत. आम्ही बघितलेली आहे ती शुभम.
बाकीचा.
अहो नेमकं दाखवूया, शर्यत लावूया कोण किती पकडतो.
हा, थांब थांब थांब.
अस्सल साईज आहे.
असं लिंबू फिरवून घ्यायची.
आयला आमका एक दिसत नाही.
टाकशीला पहिल्या.
ऐ, हे चाक.
गटर गटर इली बघ वर.
करतय बरोबर तिचा.
आमच्या बाजू घेते जाते शुभम ये.
ये.
हा, तिकडच्या पकड नाही, आम्ही इकडे पकडतो. चला. तू बघ, चल चल, आमच्याकडे येईल, आमच्याकडे येईल.
ही बारकी
काय तुमच्याकडे काय मोबाईल सांभाळा, मोबाईल सांभाळा.
तिकडे नको बघू.
उजत तेवढी बघा. आता भेटला ना शुभम.
भेटले गतवला आणि बघितलं केलाच वाटोळा.
आणि मी गेलास वाटोळा. फुकट काय नको रे कुर्ली.
नाही, पायात आहे, पायात आहे. बबलूची लय घाय होता. थांब, फोन धरा.
त्यांच्या इकडे पण पहिली बॅटरी दिसली ना, आपण तिकडे धावत जाऊ पहिला म्हणजे.
तिकडे दाखव.
बाबा माझ्या पाणी बघ केवढाचा.
पाणी आता काय सांगतोस तू या?
होय.
तो ट्रेलर.
आहे की रे?
थांब रे शुभम, येऊन देतो.
थांब, तुम्ही पुढे जाऊन बुजवशाल, जरा थांबा.
थांब जरा शुभम गदळवलं.
एवढाच पाणी आहे आता, नाही वाटतं.
गदळलं नाही, पाय पाय टाकलंस की पाणी गदळणार.
आता नाही तेवढाच आहे.
गदा ना हो.
आता नाही तेवढा दिसला का शुभम?
हाय बंटी पायाखाली.
हा म्हणजे
आता जाणार का तरी?
अशा तऱ्हेने आमचा बंटी पकडतोय.
टिपलंय बघ असला कसं काय ओढून काय
काय गेली? शे, गडबड गडबड करतास रे तुम्ही.
तेवढं हे गडबड नको बघू. नाही भेटणार आहे, भेटणार आहे.
चल पुढे दाखवते पटकन.
काय ते?
तू चल. सोडलंस ना, वाटोळा केलंस मग.
सोडलंच मग दाखवतो.
मेला रांड्याचा भिकारचोट रापून आहे ती बाय वर.
दाखव दाखव. खय नाही दे खय दिसलीच नाही काहीतरी बाबा, जायत नाही जायत नाही.
ते बाय, गेले आले जास्त. वरनं नको जाव.
बबलू थांब थांब, तो पकडीत बरोबर.
मी येल्यास एकदा.
दाखव दाखव.
पकडणार आहे तो.
मी आला.
दाखव दाखव, पुढे गेला पुढे गेला पुढे गेला.
काय गेला? अरे वरनं नको जा, उलटो गेलोस तुला आके
थांब आपल्याकडे खापर पण नाही आणि काय नाही.
दिसतंय काय?
थांब थांब थांब, दिसतंय.
काय काय गडबड काय?
हे बघ पुढे बॅटरी मार, ह्या बघ या.
उलटो तू जातोस ना वरनं.
थांब थांब, तुका सोडत नाही रांडीच्या.
बघ खापार. मग
गणे गेला वर गेला.
हा, पकड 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 बबलू, पकड.
ह्या बघ इकडे, ह्या बघ इकडे.
अरे आयतेच पकड ना लाकडा सकट.
ह्या बघ तिकडे गेला.
काय बबलू तू पण हस ना. आता केवढ्याक पडला? ह्या बघ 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 पुढे, ह्या बघ ह्या बघ ह्या बघ ह्या बघ ह्या बघ, आयता बघ
माका दिसरात नाही.
तुला हलवून जाणार
आयता बघ, ह्या बघ पुढं, ह्या बघ आयता बघ आयता बघ ह्या बघ. अरे सोन्या ह्या बघ, तुझी बॅटरी पाडतात.
हा.
उलटो होतंय मग.
अरे
पकड तसाच.
कोंडा नाही गेलं.
मी याला पकड का पकड, हात घाल ना.
भेटला.
आता काय तुका सांगू नी, ह्यो काय करताय तो बघ, खेळताय कसो तो.
गेला.
थांब, तू पाय कसं काढलो गेला?
मी नाही पाय जेवलं होतं, तुझ्या पायाखाली आहे.
नाही, माझ्या पायाखाली.
झालाच वाटोळा. चला.
तुला काय नाही म्हणणार.
तरी पण बघते, थांब.
यो यो काय
इकडे शिवमान घातला आणि तिकडे बबलून घातला.
नाही, मी घातलवलंय घातवलंय.
नाही सनसन कुठं असते.
आहे ना?
नाही आहे.
तुझा चुकून गेला ह्या इथं कोणीतरी.
शे बबलू
सोडून दिला आपण. जातच तो गद गेला सपला.
जायत का?
जायत का बबलू पण, बबलू पण
हळूहळू चल बबलू.
आई सौर्य चावला.
त्याका दाखव मेला, त्याका दाखव दाखव.
चावला हागूक झाला मग.
थांब सोडतोय, थांब जरा.
नको सोडू. मी आला रांड्याचा.
त्या नाही सोडत आहे तिका.
तसा मला सोडू नको रे, घाण करशे.
गडबड करू नको.
बाबा रे आमच्या इकडच्या जागे बुद्ध उचा.
थांब इकडे दाखव. टाक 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 टाक.
चावला मेला चांगला.
एवढा 15 एवढा पकडलो.
वरण कडे कडे नको नाही दिसत जाऊ.
बबलू वाकून वाकून काय बघताय काय माहिती.
चावला.
हा बबलू, हा आता आता बघा, आता खेळा ए.
काय दिसू भेटू करूया, भेटू करूया.
हा भेटू का? सरळ पकड, भिवून भिवून पकडू नको.
थांब रांड्याच्या नाही काय घाली थांब हे.
पकड नाही त्याची लगेच. मी आलो. बबलू बघ काय करताय तो बघ.
बबलू मेलो घालवता रे सगळं सगळं वाटोळा कर.
हकव तिकडं. मग तो बंटीन पकडला आणि जशी जटा.
ते गेले की एवढं.
माहिती ना.
काय ना येऊ.
बघ आधी पकडता काय तो. बबलू घाबरू नको, मी आहे पाठीमागं तुझ्या.
इली पाटणं पायावर पाय पायावर
काय काय काय
पान आहे त्या.
पान आहे. थांब, नाही भेटत आहे. थांब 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 थांब. आ तू सर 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 थांब.
थांब थांब, त्या का ते त्याच्याकडे दे.
बबलू जाय.
गडो काय काय शिजवतास की?
भेटलं की?
अरे अरे बबलून पकड ना.
ते लवकर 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 लवकर.
अरे अरे, अरे, बट्टी, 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 बट्टी.
गेली सोड आता.
हे माझ्या पायाखाली आहे, हे बघ माझ्या पायाखाली आहे. हे बघ, हे बघ, हे साईडला आहे, हे साईडला आहे, हे साईडला आहे, हे बघ, हे बघ.
वाटोळा केला नाही ब्लॉकचा.
तू नको पकडू, थांब.
थांब तू
बबलू भिवून भिवून पकडता रे बिचाऱ्यानं पकडला.
विन नाही रे.
सोडू.
घपकन आत घाल.
सुरुवात नाही ना रे.
फक्त हॅलो असं ना.
हलवलंय कुठं तुका नाही बबलू जम या मोठी असली तर बंटीकडे दे. बॅटरी भिजवशी आहे बबलू बंटी. हे घे. टाक टाक बघू नंतर.
रांडेचा घालवणार होता कुठल्या.
तर काय घालवते त्यांचा मरान जवळ येईल आहे की मग.
दिसता का महाराज? पाय नको देऊ, घासवलं
ए इकडे आमच्या आधी दिल्या.
घासवलं का?
आता कसं पकडते?
कसं पकडते म्हणजे पकडते ते
त्याका बरोबर खाऊक दिला.
नाही रे, केवढे बघूया साहेब.
हा ही अस्सल साईज.
साईज मोठी आहे.
काय नव्हतं
मस्त असं भेटू का?
आणि हिला म्हणा
सोडत नाही रे.
बबलू आपलं सोडित नाही, बबलू आपलं मास्टर झालो आता.
तयार
बबलू चिरमुरतं का असं काय नाहीच येऊ शकत तुमच्याकडे येणारच ना.
वाटोळं करलीस ना, गारा ना घेतलं येताना रामेश्वरा
गारानं घातलंच तर बरा झाला.
त्यांनी खापर आमच्याकडे येऊन दे नाही
नाही.
सांग सांगा पत्री रांडीची नाही वर असं तिथली तर दिसत दिसला का पत्री काय इथं माहिती का नाही ते पाण्यावरच घालायचं त्या बाई त्या पाण्याखाली घाला. अरे हवं हवं या चेप वरनं चेप बॅट त्या साईडला इथे बॅट मध्ये इथे ते राहून ते
खायच्या या काय साधारण तरी होतो. थांब घंटा मेरे दगड लावला काय लागला आता.
गेलं रांड्याच्या. थांब जरा जरा थांब. हे काय तू बघ तू बघ डोकरू
हाय. त्याचो कार्यक्रम उद्या लावलो.
डोकरू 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 कोण
टाकून दे तिकडे.
त्याचो कार्यक्रम उद्या लावतो बरोबर.
ते का 20 रुपयाचा परतानाच बरोबर गेम करतो तिथे.
यम येलो एकदा दाखव दाखव दाखव, असं कर, धर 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 जा. असं हा मस्त.
हा चल मराठमोळा सहज.
त्याच्यातून जात दाखव दे आता. थांब जरा पडू होईल माझा.
तू बघ आमचे जिरवत होते का
आमच्या साईडचा मारला नाही तुला.
नाही आमच्या अध्यक्ष आमका हुशार काय दाखवतो.
नाही मारला. तुमच्या साईडचा मारला.
काय शुभ? आमच्या आधी आमका हुशार काय दाखवतो. चपला होईल.
थांब दाखवते आता मी पण ते.
मी आला एकदा चावली तरी बरे.
गेली गेली की हाय?
जायत काय जायत काय.
जाऊ देत नको, पकड बाबा.
जायत का धगेऊन तुका पण.
थांब.
हा सोडू नको.
थांब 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 आई ठेवलं चावली मी.
मी येलेच गेली.
दाखव सर.
ही बघ, ही बघ, ही बघ, पायाखाली आहे की काय माझ्या? ही बघ, ही बघ.
खया थांब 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 थांब.
तिका सोडताव की तिचा बरोबर करीन.
मेलं मेलं एकदा
सोड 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 सोड.
हा
अरे धरलंय.
पकडणार
धरलं
दाखव
हाय आणि हाय
ना.
सरळ बॅटरी मार मेल्या.
आणि हुई मेले कसं पण धरतोय.
शेवटी ते का जाम केलंय. तू डेंग्यातच हात घालते त्याच्यात.
नाही रे आता नाही सोडत ते करा.
काय हाय आणि हुई करणार रे मेले.
सोडणार नाही दोघांनी बारी वाजवलं तुझी बरोबर.
उलटी एकदा.
घे घे पकड.
हे पकडता मेला जायत मेला तर जात जा.
सोडू नको हा बंटी. शुभ बबलू शुभ सरळ पकड हा.
बॅट मोबाईल घे ना त्याचो, मोबाईल घे ना त्याचो.
थांब थांब
अरे देत नाही ना मोबाईल. मी आला या बघ. घाण करशील.
पकड पकड.
मी आला त्याच्या बघ बंटी पकड तू.
थांब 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 पकड पकड. हात मार हात मार.
झाला खजू पाणी होत गेला मेला आता.
पाय मार पाय मार पटकन.
थांब थांब.
मी आला घालवला.
आयतो आयतो पाय बंटी, आयतो पायाखाली.
अरे गेला दगडी खाली जाय.
मी आला रांडे झाला.
दे बट भेट.
कोणतरी म्हणे होतो फक्त दाखव.
गेली बॅट ना.
आयते आयते आयते.
गेली बॅट.
नाही चांगली तुम्हाला मोबाईल सोडू नको रे शुभ.
गेला सोड जाऊ.
मोबाईल दे ना माझ्याकडे तू. सोडू नको ते का.
आयते आयते हा आयते आयतेच आहे आयते बंटी बरोबर.
माझो गडी आला फक्त मांडे. धरून काढ शुभ.
तुमका झेपत नसला ना तर ह्याच्याकडे द्यावा बाबा ना.
शुभ दाखव फक्त.
तुम्ही घालवता जेवढ्यात पिशवी भरली असती.
हा.
गडबड गडबड किती करतात तुम्ही दोघ जण एकत्र राहू नका.
हम्म.
लांब लांब राहा रे.
लांब लांब होता पण गाडीवर दाखवतोय ना मी.
ते का माझ्या टोळीत दे इकडे.
नाही तर मी बघू शुभम पकडते नेक्स्ट टाइम.
हा लाक्याकडे दे बा. लाखो पकडू तू.
हळू घे हा. ए गदळू नका जास्त. हा.
बोलू दाबी दाबी.
हा
केवढा आहे रे?
मोठा आहे मला सनसनी.
माहिती जुना टाय.
दाबी म्हणजे काय ते का दाबूक काय सांगतं?
तू कोरले हळू पाय सरकव
तर पाय नको हे कर पाटणं दाबू का.
पाटणं दाबू.
हा म्हणजे वर येता, हा फुग्यासारखं वर येता ह्यो.
हा
हा जा हळू ये, हळू पकड.
हळू हा.
हळू हा चावत.
चांगलाच आहे बबलूची मला काय काय
गप बसा तुम्ही, मी आला. तसं बघ तुम्ही पण धरलाच असतात काहीतरी करून वाकडा तिकडा करून.
मी बघितलं मी.
आणि मेलं गडी.
माझ्या गाड्यावर सगळा होता. माझो गडी फक्त मग दाखव.
बंटी बुडबुड काढू लागलो.
बबलू ना म्हणतीयस ना.
जुना टाय रे.
बंटी चावत हा सोयन काढ, नीट काढ.
जुना टाइम आहे दोन्ही काढणार ना. काढ ओढून सोडलंच ना. मग धग होता तुका.
थांब थांब, एवढा त्या का बुडवू नको रे बबलू.
जरा दाब.
जरा दाव.
आई सो बघ कसो काय करताय तो.
तेच. हा चावला.
अरे चावला चावला.
आई सो थांब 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 थांब.
अरे चालतो झाली.
आयुष्य पोत बघ कसलो काढला.
सोडू नका म्हणते.
थांब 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 थांब.
शब्बास शब्बास रे पट्ट्या.
थांब अजून सोडला नाही रे.
हगू झाला म्हण, हगू झाला म्हण.
तिकडे घे तिकडे घे इकडे इकडे.
अरे मी इकडे खाली वर पण.
वरच धर बंट्या. शब्बास रे पट्ट्या, शब्बास, एक नंबर.
थांब जमिनीवर टेकवते का जमिनीवर टेकव. अरे जमिनीवर टेकवते का नाही तर पळणार.
तवसर ही रा तवसर ह्या वर इल्या.
अरे सोडणार नाही तोपर्यंत जमिनीवर.
इकडे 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 बंटी, इकडे.
मेरे की आधी हाय काय बघ.
नाही.
लवकर लवकर सोड, जमिनीवर सोडते का दाखवते, सोडता की नाही तर बघ.
हा.
चार.
चालेल ना.
काय ना.
पाठी गेला, पाठी गेला, पाठी गेला.
पाठी बघ, पाठी बघ, पाठी बघ.
हे बघ, पुढं पुढं.
पाठी जाईल, पाठी जाईल, पुढे नाही जाणार.
मी याला
तिकडे बघ,
हे तिकडे बघ.
आधी.
तिकडे बघ ना, तिकडे बघ ना, एका
हा इकडेच बघतोय.
हे तिकडे बघ, हे बघ.
आहे तेच असणार.
मी याला.
आहे, हा, म्हणजे बुडूक झालं ना मला.
थांब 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 थांब, पाणी हलवून उतर. काय नाही, थांब थांब, गण जागेवर थांब.
चला चला मित्रांनो, घराक चालला. कुर्ल्या बिरल्या पकडला, आता चालला घराक. घराक जाऊन तुमका दाखवतोय किती पकडला होता. ह्या बघा,
टाकू नको.
ह्या बघा.
बाहेर हो बोला बाहेर गेला तो.
घराक जाऊन तुमका दाखवतोय, टपाट टाकतोय आणि तुमका दाखवतोय.
बोलला बाहेर.
कोण तो? ह्यो नरसाळ्याची गाडी आहे ती. आता आमच्या गाडी गाडी हय ठेवलेल्या आहेत आमच्या.
बोलला कोण माहित आहे. काल आमच्या रिसॉर्टला आलो आम्ही आज.
बांधून घे ना ती पिशवी, बांधायचे वर अशीच बांध.
आता आम्ही ती खाना खाणार आणि
अच्छा, हातात नाही पकडणार.
तुला काय माहिती आहे का?
पकडीन, पकडू काय आला.
भरवतो ना कोण कुठे होते.
आणि
चालला घराक. आय गे बाय बाय. चल आपण जाऊया, चल ते येतील. थंडी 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 बघा लागताय ती मेले. चला मित्रांनो, थंडी बघा, थंडी बघा, धुका बघा कसला पडलाय. चला घरात जाऊन तुमका फोन करताय खरा, तुमका दाखवताय गावा. बघा मित्रांनो, एवढे भेटले. किती आहेत बघा. ही सरळ कर तुम्हाला.
सगळ्या उलट्या सुलट्या टाक चल पटापट.
मॉब भेटले.